नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका अतिशय साध्या आणि घरी बनवलेल्या व्हॅसलीनबद्दल बोलणार आहे. तसे मला वाटते की आज बाजारात व्हॅसलीनपेक्षा जुने दुसरे कोणतेही उत्पादन नाही. परंतु इतकी वर्षे आणि इतक्या पिढ्या वापरत असूनही बहुतेक लोकांना व्हॅसलीनचे मूलभूत ज्ञान देखील नसते. लोकांना वाटते की हे एक प्रकारचे मॉइश्चरायझर आहे, पण हे खरे मॉइश्चरायझर नाही. तुमच्या लक्षात आले असेल की बऱ्याच वेळा आपल्या त्वचेची पूर्ण काळजी घेऊनही, आपल्या उत्पादनांचा वापर करूनही आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसू लागतात, गडद ठिपके दिसतात, ओठ फुटतात आणि त्वचा खूप पातळ आणि निर्जीव दिसते. पण जर तुम्ही योग्य घटकांसह व्हॅसलीनचा वापर केला तर ते तुमच्या त्वचेला अगदी नवीन असल्यासारखे सुधारू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 शक्तिशाली घटक सांगेन की जर तुम्ही व्हॅसलीन मिसळून लावल्यास सुरुवात केली तर तुमची त्वचा पुन्हा तरुण, हायड्रेटेड, गुळगुळीत आणि चमकदार होईल. आणि हो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पाहाल, कारण शेवटी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगेन ज्याबद्दल लोकांनी व्हॅसलीन अजिबात वापरू नये. मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला अगदी सोप्या शब्दात सांगायची आहे. बऱ्याच लोकांना वाटते की व्हॅसलीन एक मॉइश्चरायझर आहे, पण खरी गोष्ट म्हणजे खरे सत्य हे आहे की मित्रांनो, व्हॅसलीन त्वचेलाच मॉइश्चरायझरच करत नाही. हे फक्त एक पातळ शिक्का तयार करते. तो एक थर तयार करतो, जसे तुम्ही झाकणाने काहीतरी झाकत आहात, अशा प्रकारे ते तुमची त्वचा झाकते. जर त्वचेखाली आधीपासूनच हायड्रेशन नसेल आणि तुम्ही थेट वरून व्हॅसलीन लावले तर तुम्ही तुमच्या त्वचेमध्ये उरलेल्या ओलाव्याचा थोडासा भाग बंद कराल. याच्या आत ओलावा वाढणार नाही. का? कारण व्हॅसलीन हे ओलावा बंद करणारे सीलंट आहे. म्हणजेच ते स्वतःच त्वचेला हायड्रेट करत नाही, परंतु आतल्या हायड्रेशनला लॉक करते. आणि म्हणूनच जर तुम्ही व्हॅसलीनला कोणत्याही हायड्रेटिंग घटकाशी मिसळले तर त्याचा परिणाम आणखीन चांगला होईल. त्यामुळे तुम्ही व्हॅसलीनसोबत जोडू शकणारा पहिला घटक म्हणजे कोरफड. होय, कोरफड आणि व्हॅसलीनचे मिश्रण त्या सर्व लोकांसाठी खूप चांगले आहे ज्यांची त्वचा हिवाळ्यात फाटते, हात खूप कोरडे होतात, टाचांना फोड येतो किंवा चेहरा इतका कोरडा होतो की तुम्हाला पुन्हा पुन्हा मॉइश्चरायझर लावावा लागतो. कोरफड तुमच्या त्वचेला कोरपर्यंत हायड्रेट करते आणि व्हॅसलीन त्या हायड्रेशनला सील करते.
हे तुमच्या त्वचेला रात्रभर ओलावा देते आणि दीर्घकाळ टिकणारा प्रभाव देते. ते तयार करण्यासाठी 1 चमचा कोरफडी जेल आणि 1 चमचा व्हॅसलीन घ्या आणि ते चांगले मिसळा. आणि हे मिश्रण तुमच्या हातांवर, पायांवर, कोपरांवर, ओठांवर किंवा जिथे तुम्हाला रात्री जास्त कोरडेपणा येईल तिथे लावा आणि झोपायला जा आणि नंतर सकाळी सामान्य पाण्याने धुवा. पहिल्या रात्रीच तुम्हाला स्वतःमध्ये स्पष्ट फरक दिसेल. हे मिश्रण त्या गृहिणींसाठी सर्वोत्तम आहे ज्यांचे हात भांडी आणि कपडे धुण्यामुळे वारंवार फाटतात, ज्या लोकांकडे बाहेरची बरीच कामे आहेत, वृद्ध लोक त्यांची त्वचा खूप पातळ झाली आहे आणि ज्या मुलांचे गाल खूप कोरडे आणि फाटलेले असतात. आणखीन एक घटक म्हणजे हळद. मित्रांनो, हळद ही एक नैसर्गिक दाहरोधक औषधी वनस्पती आहे. म्हणजेच ही खाज सुटणे, लालसरपणा, पुरळ, मुंडन केल्यानंतर होणारी जी जळजळ या सर्व गोष्टी बरे करण्यासाठी खूप चांगली आहे. फक्त 1 चमचा व्हॅसलीन घ्या आणि त्यात 1/4 चमचे चांगल्या दर्जाची हळद घाला आणि आपल्या प्रभावित भागावर रात्री फक्त 30 मिनिटे सोडा आणि नंतर धुवा. हे त्वचेला हलकी चमक देखील देते आणि त्वचेची जळजळ, पुरळ दूर करते. हे मिश्रण तुमच्या त्वचेला मऊ चमक देखील देईल आणि तुमची त्वचा शांत करेल. मित्रांनो, हळदीला आयुर्वेदात नैसर्गिक दाहरोधक मानले जाते. यामुळे खाज सुटणे कमी होते, लालसरपणा आणि खाज कमी होते, किरकोळ जखमा बरे करतात आणि व्हॅसलीन हे संरक्षण सील करते. त्यामुळे ज्या लोकांना खूप सन टॅन आहे, हे मिश्रण ज्या पुरुषांना शेविंग केल्यानंतर चेहऱ्यावर खूप लालसरपणा येतो त्यांच्यासाठी किंवा संवेदनशील त्वचा असलेल्यांसाठी सर्वोत्तम आहे. एका साध्या गोष्टीची कल्पना करा ज्याचा आपण फक्त लिप बाम म्हणून विचार करतो. व्हॅसलीन त्वचेच्या अनेक समस्यांचे निराकरण करू शकते, परंतु सर्वात शक्तिशाली मिश्रण अजूनही शिल्लक आहे, जे सुरकुत्या, रंगद्रव्य आणि गडद डागांसाठी आश्चर्यकारक परिणाम दर्शवते. तिसरा घटक म्हणजे जीवनसत्व ई. मित्रांनो, जर तुम्हाला काळे डाग, रंगद्रव्य, बारीक रेषा, डोळ्यांखालील कोरडेपणा किंवा खूप जुन्या जखमांची समस्या असेल तर हे मिश्रण तुमच्यासाठी सर्वात योग्य आहे.
जीवनसत्व ई त्वचेचा बरे होण्याचा वेग वाढवते आणि व्हॅसलीन ही बरे करण्याची शक्ती त्वचेच्या आत बंद करते. हे मिश्रण विशेषतः त्या लोकांसाठी आहे ज्यांना गडद डाग आणि रंगद्रव्यामुळे खूप त्रास होतो. बारीक रेषा वयानुसार विकसित होतात. चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत, ओठ काळे झाले आहेत आणि ज्यांना डोळ्यांखाली जास्त कोरडेपणा आणि काळ्या खुणा आहेत ते डोळ्यांखाली झाले आहेत. मग ज्याचा रंग असमान झाला आहे. गुलाब पाणी त्वचेवर कार्य करते आणि व्हॅसलीन हायड्रेशनमुळे ते रात्रभर बंद करून मऊ चमक मिळते. एक चमच्याने गुलाब पाणी आणि एक चमच्याने व्हॅसलीन मिसळून एक क्रीमी पोत तयार करा. रात्री एक पातळ थर लावा आणि हळुवारपणे मालिश करा. काही दिवसांनी तुमच्या त्वचेला ताजेतवाने आणि ताजेतवाने वाटेल. हे एक अतिशय सौम्य मिश्रण आहे आणि दैनंदिन वापरासाठी आणि प्रत्येक त्वचेच्या प्रकारासाठी योग्य आहे. पाचवा घटक म्हणजे मध. मित्रांनो, मध हे एक नैसर्गिक उपचारक आहे आणि त्यात सौम्य जीवाणूविरोधी गुणधर्म आहेत. रंगद्रव्य, पातळ त्वचा आणि फाटलेल्या ओठांसाठी हे खूप प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही ते व्हॅसलीनमध्ये मिसळता तेव्हा हे मिश्रण तुमच्या त्वचेतील ओलावा बंद करते. यामुळे त्वचा मऊ आणि मऊ होते. फक्त एक चमचा व्हॅसलीनमध्ये एक चमचा मध मिसळा आणि हे मिश्रण तुमच्या चेहऱ्यावर 30 ते 45 मिनिटे लावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते रात्रभर ठेवू शकता. यामुळे तुमचे ओठ बाळाला मऊ होतील आणि काही दिवसातच त्वचा लक्षणीयरित्या उजळ होईल. पण चेहऱ्यावर 30 ते 45 मिनिटे लावणे तुमच्यासाठी पुरेसे आहे. तुम्हाला रात्रभर जागे राहण्याची गरज नाही. आता मित्रांनो, तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट समजून घेतली पाहिजे आणि ती म्हणजे प्रत्येकजण आपल्या चेहऱ्यावर व्हॅसलीन वापरू शकत नाही. का? कारण ते तुमच्या त्वचेच्या प्रकाराला साजेसे नसते. सर्वप्रथम ज्या लोकांची त्वचा तेलकट किंवा मुरुम प्रवण आहे त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर व्हॅसलीन अजिबात लावू नये. तेलकट त्वचेतील छिद्रे खूप सक्रिय असतात आणि व्हॅसलीन त्यांना वरून घड्याळ करते, त्यांना अवरोधित करते. त्यावर एक थर तयार करा. यामुळे मुरूम आणि व्हाईट हेड्स वाढू शकतात. दुसरे म्हणजे ज्यांना सिस्टिक मुरूम, बुरशीजन्य संसर्ग किंवा व्हाईट हेड्स आहेत त्यांच्यासाठी देखील व्हॅसलीन चांगले नाही, कारण ते संसर्ग आत अडकवते आणि तुमची समस्या वाढू शकते.
तिसरे म्हणजे ज्या शहरांमध्ये आर्द्रता खूप जास्त आहे, उदाहरणार्थ मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि उत्तर भारतात जेव्हा खूप उष्णता असते तेव्हा खूप दमट हवामान असते. मग अशा हवामानात व्हॅसलीन घामासह चिकट थर तयार करते. यामुळे छिद्रे बंद होऊ शकतात आणि शरीरावर मुरूम येऊ शकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत त्याचा वापर करू नये. तसेच तेलकट त्वचा असलेल्या लोकांनी व्हॅसलीनचा वापर करू नये. टिप्पणी देऊन मला सांगा की यापैकी कोणते मिश्रण तुम्ही प्रथम वापरून पाहणार आहात. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा. निरोगी राहण्यासाठी दररोज काहीतरी नवीन जाणून घ्या. मला आशा आहे की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतील. ही व्हॅसलीन वापरून बघेन आणि टिप्पणींमध्ये कसे ते सांगेन. धन्यवाद.